म्हणजे इथून ना शेतकऱ्याकडून सुद्धा माल घेतात. ठीक आहे. कसं आहे दादा मिरच्या ते?
मिरची तीसला पाव आहे, पन्नासला अर्धा.
हां, कसं वाटलं मला भेटून आज?
हो, खूप छान वाटलं खूप.
हां, तुम्हाला वाटलं असं गोन आलं की यार अचानकच. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं OJ BRO या चॅनलवर. तर आज आपण कुठे निघालोय? आता जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला असाल तर तुम्हाला माहीतच असेल मी कुठे निघालो, आणि नाही केला असेल तर मला माहीत झालं की मग मी तुम्हाला पण सांगतो आपण कुठं निघालो. ठीक आहे, ठीक आहे. या पद्धतीनं ना मामाला गडबड आहे म्हणून मामाला जाऊ दे. ठीक आहे, जाऊया. ठीक आहे. तर तुम्ही नवीन असताना चॅनलवर तर चॅनलला जाऊन आधी सबस्क्राईब करून टाका. एकच नंबर पद्धतीमध्ये तुमचा भाऊ निघालाय, कुठेतरी निघालाय. आज नाही क्रेजी काय तर आपला ना आजचा सीन असेल ना क्रेजीवाला असेल, मला माहीत नाही. परत ज्यावेळेस मला माहीत होईल ना की नेमकं आज आपण काय करणार आहे आणि कुठे निघालो, नेमका आजचा व्लॉग आपला का कशाचा असणार, म्हणजे कशाचा ब्लॉग असणार आहे आजचा आपला, जे मला कळालं ना तुम्हाला पण कळेल, नक्कीच कळेल, विषयच नाही. तर मग चलूया, बघूया आज काय धूप काय म्हणतात तुफानी करणार आहे आपण. ए बी सीमधलं तुफानी करायला निघालो आपण. आज कुछ तुफानी करते हैं. तर चला भाई, आपण आज निघालो मार्केटमध्ये. हा सीन काय माहीत आहे का आपला आजचा असणार आपला मार्केटचा सीन. हां, हे बी सीन चालू होतं मार्केटमध्ये. ते इथले सिटीचं मार्केट, तुम्ही क्वालिटी आणि क्वांटिटीज बघा भाई. विचारू आता आपल्याला कोण बोलणार आहे, मग भेटेल का मामा काका? ठीक आहे, ते भेटतील ना त्यावेळेस आपण त्यांच्याकडून विचारू रेट काय चालू आहे, कसं काय चालू आहे. साईडला बघून ना पत्ता कोबी पूर्ण शेतीचा माल दिसायला. आणि मला काय वाटतं माहिती ना, इथं ना विकणारे पण येतात. ठीक आहे, विकणारे पण येतात, म्हणजे इथून ना शेतकऱ्याकडून सुद्धा माल घेतात. ठीक आहे, शेतकऱ्याकडून माल घेतात, हे घेतात.
पन्नास लाव.
कसं आहे दादा मिरच्या ते?
मिरची तीसला पाव आहे, पन्नासला अर्धा.
हां, पन्नासला अर्धा. ते काय फ्लावर आहे?
फ्लावर आहे. हा.
आत्ता लावलं का?
हो.
कसं आहे फ्लावर?
ए राम, फ्लावरचा भाव काय? वीसला पाव.
वीसला पाव. हा, तर वीस पाव. आणि वांगे कसे म्हणलो?
वांगे.
हां,
फरक झालं हो, एक काढल्या काढल्या. वांगे तीसला पाव आहेत, तीसला
हां, क्या तीसला पाव वांगे. फिक्स रेट,
पन्नासला अर्धा.
फिक्स रेट ना, कमी जास्त नाही त्याच्यात काय.
हां, नाही अर्धा किलो घेतलं तर पन्नास रुपये,
पन्नास आणि एक किलो घेतल्यावर
शंभर रुपये.
शंभर रुपये. मा काय लय वाढली.
हो,
हां, आणि ते कांद्याचे पाट कसे आहे?
कांद्याची पाच वीस रुपयाला आहे, वीस रुपये.
हां, पाठीमागे कॅरेटमध्ये वीस रुपये. नाव काय आपलं?
प्रफुल्ल कांबळे.
रुपये कांबळे. किती दिवसापासून लावता तुम्ही इथे?
नाही, मी आई पप्पा बसतेत, मी पुण्यावरनं परवा दिवशी आलो.
हां, अच्छा अच्छा. मी जाताना मला दिसलं साईटला, कारण मी ना मी लातूरमध्ये जातो, अनोळखी माणसाला बोलतो काय बघितलं, आधी लक्ष नव्हतं, रिअल रिअल रिॲक्शन होती.
हां हां
तर मग मी विचारतो की नेमकं काय चालू आहे, बोलतो अनोळखी माणसाला.
हां हां अकाउंटला पेज आहे का? हे इन्स्टाला पेज आहे का?
आहे की ते पुन्हा जातानाच सांगतो. आता माझं बोलणं बाकी आहे, ते आपलं साईडला राहू द्या.
हां, असं आहे का? हां हां.
ते काय, त्याला काय म्हणतात?
कशाला? त्याला दोडका म्हणते, त्याला मिरची म्हणते, त्याला वांग.
ते तोडका म्हणतात. ते कसं आहे तोडका?
दोडका तीसला पाव, पन्नासला अर्धा.
अच्छा, ते तुमच्या आई का?
हां, आई आहे.
नमस्कार.
नमस्कार, घ्या.
केव्हापासून लावतात परत? आणि तिथं केव्हापासून लावता तुम्ही?
हे
तिथं वय आता जानेवारीमध्ये वर्ष होते की तिकडचं मार्केट उठलं.
एक वर्ष. त्याच्या आधी तुम्ही खाली लावत होतो त्यांनी.
म्हणजे एकूण एकूण दहा वर्ष झालं भाजी विकतो.
आता तू काय करतोय कॉलेज म्हणजे कुठे?
आता मी इंजिनिअरिंग करतो फर्स्ट इयरला, पुणे पुणे युनिव्हर्सिटी.
पुण्यात का? आता सध्या सुट्ट्यामुळे.
सुट्ट्यामुळे आलोय, सेमिस्टर झालं, सुट्ट्याला आलो.
कालच आलाय सकाळी.
अच्छा, बघितलं का मित्रांनो, भाऊ ना उद्योग सोबत इंजिनियर भावी, त्याला म्हणतात धंदा करायलाच पाहिजे. तुम्ही केव्हापासून लावताय?
आणि
या की इथं, इथं या थोडं साईड समोर समोर इथं या इथं.
समोर आहे, समोर कॅमेरा लावलं.
केव्हापासून करताय म्हणजे तुम्ही?
होय, वीस वर्षापासून भाजी.
म्हणजे आधीपासून, मी जन्माच्या आधीपासून.
वीस वर्षापासून. म्हणजे तुम्ही बारीक तुमच्या आधीपासून सुद्धा.
हां, आधीपासून.
हा, तो किती मुलं आहेत तुम्हाला?
एवढंच आहे. मुलगी एक आहे, मुलगा आहे.
एकुलता एक. हा, कसं वाटतं तुम्हाला धंदा? ते मराठी माणसानं करायला पाहिजे का नाही?
करायला पाहिजे.
आता त्यांना इंजिनिअरिंग करतोय, त्यांना इथं इकायला आलंय, त्याला लाज नाही, त्यांना इंजिनियर बनेल भविष्यामध्ये तरी पण.
त्याला गरिबाची जाणीव आहे ना मग.
मग तेच तर म्हणतोय ना, आपले माणसं ना धंद्याकडे वळत नाहीत.
हां
आता माझे पण मित्र आहेत, ते त्यांना वाटतं शिकल्यानंतर आपल्या जॉईनिंगचा वेट करतात.
हां
धंदा कुठं जायचं, रस्त्यावर विकतात का, ते वाटतात का लाच लाच.
हा, बरोबर आहे. नाही, लाज नाही पाहिजे.
आता मी तू मग तेच तर मी तर मुलगा बघितलो म्हणून थांबलो.
मराठी माणसाला लाज नाही पाहिजे.
मी म्हणलं नाही भाऊ इथं दिसतोय, नेमकं काय ना काय करतच असेल, त्याला जाऊन एक वेळेस विचारू म्हणलं, बोलू.
हां, आणि
कारण बोलल्याने माणसाची ओळख होते.
हो हो
तुम्ही नेमकं काय करतात, किती वर्षापासून, आता हे तुमचा बिझनेसच आहे एका तरीक्यानं. युवा म्हणजे यु उद्योजकमध्येच तुम्ही करताय ना.
हां,
असं नाही की फक्त एक दुकान असलं तरच आपण बिझनेस करू शकतो.
बरोबर आहे.
आपल्या दुकानाची जरूरत नाही, रस्ता असू कुठे पण असू तुम्ही धंदा करू शकता.
आहे आहे.
काय म्हणशील तू, काय सांगशील आजकालच्या म्हणजे आपल्या वयाच्या मुलांना
इकडं इकडं गाड्या कडला.
नाही, शिकलं पाहिजे, गरिबाची जाणीव पाहिजे.
शिक्षणासोबत सुद्धा धंद्याबद्दल की मराठी माणसानं धंदा करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे?
हां, हो, करायला पाहिजे. हो, करायला पाहिजे.
आता मी इथं लातूरमध्ये एवढं फिरलो ना, यू पी बिहारचे आहेत, पण आपले इकडलेच मुलं लाजतात.
लाजतात की कसं मी रस्त्यावर येऊ यार, कसं मी टाकू स्टार्टअप, कसं चालू करू, ते करायला पाहिजे.
नाही, स्टार्टअप करायला पाहिजे, छोट्यापासूनच मोठ मोठं होते ना काय.
शिक्षण तर करा. आता मी लॉ करतोय आणि त्याच्यासोबत मला छंद असल्यामुळे मी असं पब्लिक रिलेशन ते पण चालतं माझं.
हां हां.
फक्त मग आपल्याला दाखवायचे की नेमकं महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रीयन माणूस काम करू शकतोय, धंदा करू शकतोय. तरी पण साधारण किती वाजता लावता तुम्ही ते?
हे आता दुपारी एक वाजल्यापासून मार्केटमध्ये असतात ते दहा वाजेपर्यंत.
दहा वाजे, रात्री दहापर्यंत, दुपारी एक ते दहा.
दहा वाजे, रात्री दहापर्यंत. एक ते दहा आणि सकाळी तिकडे चार ते दहा अं, राजीव गांधी चौकाकडे.
तिकडे पण लावता का राजीव गांधी चौकात का?
हां, सकाळी चार वाजल्यापासून ते.
किती वाजता? मी परवा दिवशीच केलो होतो तिथं, होतो दुपारी केलो असं मी.
हां, तिथं वडील असतात आमचे.
अच्छा, तेच करतात का तुम्ही?
वडील जरा गावी गेले.
म्हणजे पूर्ण म्हणजे इथून मार्केटमधून उचलता आणि सेल करता शेतकऱ्यापासून आलेल्या आपल्याच लातूर जिल्ह्यामधल्या.
हो हो, हेच. हां, बाय हँड शेतकऱ्यापासून. हो, शेतकऱ्यापासून आलेल्या. हो, लातूरमध्ये धाराशिवमधून येतात काय.
हां हां हां.
हम्म.
तर काय म्हणताल ते धंदा कसा आहे?
चांगलं आहे, केलं तर आहे चांगलं.
चांगला चांगला
हां.
टिकून टिकून केलं तर आहे ना नाही.
केलं तर, टिकून केलं तर. तरी आता एखादा मुलगा आहे, त्याची घरातली परिस्थिती म्हणजे फॅमिलीला सपोर्ट करायचं आहे त्यांना, आता त्याला जॉब मिळेना, त्यांना टाकू शकता का धंदा?
हो, टाकू शकतो.
टाकू शकता.
हो, टाकू शकतो.
आणि कसं साधारणपणे किती कमी होईल महिना त्यांना?
एक अं, महिना बघा बघायचं म्हणलं तर तीसच्या वर.
तीस पस्तीस चाळीस पर्यंत
बरं, मेहनत लावून, हां मेहनत मेहनत म्हणजे मेहनत लावून त्यांना जीव लावून धंदा केला तर
हो, मेहनत करू. हो,
तर चाळीस हजार भेटते.
आरामात आरामात.
चाळीस.
ते पण
चाळीस.
हो,
बॉसचं टेन्शन नाही, वरून काय प्रेशर नाही आहे, आपल्या मनाचं
नाही नाही, आपल्या स्वतः मनावर आहे.
स्वतः मनावर.
स्वतः टाकायचं. कसं इथं तुम्हाला रस्त्यावर बसल्यावर काय परेशानी, ते
नाही
नाही
नगरपालिका ते काय सीन नाही इथे,
नाही नाही,
नाही, तसं काय नाही.
कसं खाली होतं हां नाही आहे.
इथं नाही, खाली होतं. खाली धंदा चांगला होता, इकडं वरी आलं तसं नाही काही. हम्म. वरी रोज दोन तीन हजार चार हजार चार हजार.
लॉकडाऊनमध्ये तर बिझनेस लय भारी होता.
हां,
महिन्या ही महिन्याला एक लाख रुपये होता. एक लाख, एक लाखाच्या वर.
लॉकडाऊनमध्ये त्यावेळेस बसू देत होते तुम्हाला म्हणजे विकायला पर परवानगी होते
पण तरी
दुसरं या रोडवरून दुसरं घर आहे.
ओळखीचे? आता तुमचं म्हणजे मार्केटिंग तर सगळी झालेली आहे की तुम्ही असं असं भाजीपाला विकता
सगळं ओळखीचे आहेत.
हो.
ओळखीचं असल्यामुळे.
हा, आणि मी एक प्रोफेशनल शूटर आहे, टेन मीटर रायफल.
हां, मग मग बघितलं का मित्रांनो, भाऊ आता तुम्ही काय विचार करताल असू की धंदा म्हणजे करायचे म्हणून पोरव ना लाचायले ते अरे पण शॉप कशाला?
हो.
माझं म्हणणं आहे तुम्हाला बिझनेस करायचं आहे ते असं झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये करा ना, लॉस नाही आहे.
हां, बरोबर आहे ना. हां,
काय काय म्हणशील तू की पोरवानी करायला पाहिजे मनात घेऊन की आपल्या टाकायचं कोणचा पण असो बिझनेस ते करायला पाहिजे.
हो, करायला पाहिजे. नाही, करायला. हो, करायला.
काय तुझ्या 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 मनानं काय बोलू वाटेल ते एवढं दोन लाईनी की धंद्याबद्दल.
आता विद्यार्थ्यांना जर करायला पाहिजे तर
मी तर म्हणतोय शिक्षण करताय तरी पण बिझनेस पाहिजे, शिक्षणासोबत एक बिझनेस पाहिजेच मराठी माणसानं.
हो, पाहिजे. हां, हो.
गुजराती, मारवाडी, यू पी, बिहारचे पोरं आता आपण खाली गेलो ना लोकलमध्ये, कारण मी येईन महिन्याला त्यांनी एवढं कमवत आहेत ना, जॉईनिंगवाला पोरकं कमवणार म्हणलं तर असं विषय झाला आहे.
हां, हो, बरोबर आहे.
आपले फक्त जॉब कर पडतात, शिक्षण करा ना यार, ग्रॅज्युएशन करा, पण बिझनेस पाहिजे ना यार. काय लाच आहे या धंद्यामध्ये?
हो.
इमानदारीचं कमवत आहे. आता तू तर मोठा झाला, तुझी फॅमिली तर म्हणजे तू बा तू असण्याच्या आधी त्यांनी आत्तापर्यंत कोण म्हणजे विचार करायची गोष्ट आहे की त्यांनी कष्ट केले, आज तू इंजिनियर बनतोय, म्हणजे ती खूप मोठी गोष्ट आहे बरं का.
हां,
आपण दिमागानं विचार केलं तर तीच म्हणणं आहे की माझं पण.
आता मी एक एखादा म्हणलं असता म्हणून आम्ही पुण्याहून आलोय, मी नाही येणार.
हां, मग तेच तर ना,
मला गाडा ढकलू दिला नाही, त्यानं ढकलीत आणला गाडा रोडने.
मग तेच माणूस की आपली आई कसं हे करेल, कारण आता आपण एवढे मोठे झालो, कमवासारखे झालो, फक्त जॉबचा वेट करत न बसता.
ते नाही, आपण फ्लॅट घेतलं, घर
हां,
हां, अच्छा, कुठे राहता तुम्ही?
बांधलं दोन मजली.
इथेच राहतो.
इथेच का?
हा, जवळच राहतो.
पत्रच कारखान्यासमोर एक ह्या रोडवर दुसरं घर आहे.
हां हां, प्रॉपर तुम्ही लातूरचेच?
हा, लातूर.
हां, काय नाव अजून एक गोष्ट सांगा.
प्रॉपर आम्ही आता.
मी प्रफुल्ल कांबळे. हा, प्रफुल्ल प्रकाश कांबळे.
प्रॉपर कांबळे. कांबळे.
हो.
तर मित्रांनो, आलो होतो, भैया दिसला, मी चाललो होतो साईडलाच, पर मला इथं दिसले कॅरेट आणि सा चांगलं म्हणजे आत्ता जी युवाच दिसतोय मला, चांगलंच वय दिसतोय आत्ता आत्ता. अजून शिकतोय भाऊ, शिक्षणासोबत धंदा आपल्या सिरीजमध्ये चालूच आहे. मराठी माणसानं धंदा करायलाच पाहिजे आणि या भावानं धंदा करतोय.
हो, करायला.
मला गोष्ट मला लय अभिमान होतो की आपलं माणूस, आपला भाऊ करतोय धंदा, लाजत नाही आहे.
हां.
तर कसं वाटलं मला भेटून आज?
हो, खूप छान वाटलं खूप.
हां, तुम्हाला वाटलं असं गोन आलं की यार अचानकच बोलाय, तर नाही, ते कॅमेरा बघायला नाही, मस्त मला रेट ते सांगितलं, रिॲक्शन सही होती ते पुन्हा कॅमेरा बघितल्यानंतर.
हां. हां.
तर असंच माझी आशा आहे की असंच तू आयुष्यामध्ये सपोर्ट कर फॅमिलीला. मी तर म्हणतोय तू इंजिनियरसुद्धा बनला तरी बिझनेस स्वतःचा एक पाहिजे, कुठं पण पाहिजे.
हो हो, पाहिजे. मी मी स्वतःची माझी रेंज उघडणार आहे.
हां
तर मला, कारण मी जरी नाही जर पुढे जर शूटर्स चांगला झालो तर मला माझ्या हातून दुसरे शूटर्स घडवायचे.
हां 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 हां
आता माझं सध्या फेब्रुवारीपासून मॅचेस सुरू होणार आहे स्टेटच्या.
अच्छा, हां हां, चांगला आहे, चांगला आहे.
मी एक प्रोफेशनल शूटर आहे, टेन मीटर एअर रायफल. हां.
तुझ्या भावी आयुष्यासाठी मनापासून बरं का, हृदयापासून, हृदयाच्या कोण्यापासून तुला एकदम भावाचा फुल सपोर्ट.
हां.
तर मित्रांनो, मी तेच म्हणतोय की तुम्ही धंदा करा. आज अजून एक आपल्याला एक भैया सापडला आहे, जे आपल्या आईची मदत करतोय, त्यांचा कितीतरी वर्षापासूनचा धंदा आहे. लाज सोडा, घराच्या बाहेर निघा, दुकानं बिकानं सोडा, कुठे तुम्हाला पॉईंट मिळेल तिथं जाऊन फक्त धंदा करा, लाज सोडा.
हां. हो.
मनात विचार करते तो आपले माणसं की करावं का नको, बाहेर गेलो लोक काय म्हणतील, नाव ठेवतील, असा सीन आहे.
हां. नाही नाही, काय म्हणत.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग ते मला सांगा. आणि बघा, युवा युवा मुलगा पण बिझनेस करतोय, आपल्या फॅमिलीला सपोर्ट करतोय. आपलं काय म्हणलं होतं मी, आपल्या याच्यावर फक्त क्वालिटी आणि क्वांटिटीवाले कंटेंट मिळणार हो, बाकीचा विषय सोडा. तर नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत एन्जॉय करा आणि लाईफ जगायला शिका.